आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि मिरजेतील ढोरगल्ली परिसरात कत्तलीसाठी जात असलेल्या जवळपास वीस जर्शी वासरांचा टेम्पो श्री प्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडून मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात दिला मिर्जेत गेल्या अनेक दिवसांपासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या मदतीने शहरात कारवाई करत अनेक कत्तलीसाठी आणलेल्या गायींची सुटका केली आहे सोमवारी सुद्धा होत असताना समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पकडली विनायक माइनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी हा लहान बछड्यांचा टेम्पो पकडून या वासरांची सुटका केली रात्री उशिरापर्यंत मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करणे अनिल तुपे या टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते श्री शिवकटिरा हिंदुस्थान गोरक्षा समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विनायका मंजकर यांच्या अध्यक्षतेखाली आज मेरे शहर इथे गायचे वासरे एक चार ते पाच दिवसाचे वासरे ही कटिंगसाठी जात असताना आपण वीस वासरे पकडलेले आहेत त्यातली सोळा वासरे ही होंडा आहेत आणि चार वळू आहेत म्हणजे म्हशीचे रेडे चार ही चार रेड्या आपण आज पकडलेले आहेत ही बसस्टँडपासून आपण त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असताना ही जोड गल्लीच्या साईडला आतल्या साईडला त्यांनी थांबलेली होती तिथं आपण पकडलेलं आहे मागल्या टायमाला हीच गाडी आपण पकडलेली होती त्या टायमाला या गाडीत लेडीज होती त्या लेडीजनं आपल्याला सैन्याने मी सांभाळला जातो त्यासाठी आपण गाडी सोडलेली आहे त्या टायमाला पाच जनावर होती त्यात आधी वीस जनावर आहे की दर टायमाला असं वाहतूक करतात ही लेडीजच्या सहायता घेऊन या गाडीची वाहतूक होती त्यात कमीत कमी नाही मला मला तो वीसभर आत्ता जनावर आहे आणि मिरजश्वर पोलीस स्टेशनला आता आपण घेऊन आलेलं आहे शिवपट्टीचा हिंदुस्थान गोरक्षा समिती या अध्यक्षतेखाली आपण मिरज शहर स्टेशनला आपण गाडी घेऊन आलेलो आहे कारण तीन सव्वा तीनच्या दरम्यान मिरज शहराच्या हद्दीमध्ये स्टँड रोडच्या अलीकडच्या बाजूस एक संशयास्पद छोटा हत्ती छोट्या वासरांना घेऊन जात असताना दृष्टीस पडला त्यामध्ये वासरं ही ओरडत असताना आम्हाच्या निदर्शनास आल्यानंतर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी तो टेम्पो रोखला आणि त्या टेम्पोमध्ये किमान एक अठरा ते वीस वासरं ही त्यातली पाच सहा वासरं मरण अवस्थेत खाली झोपून आहेत आणि त्याच्यावरही बाकीचे वास्त्रं उभारलेली आहेत असे दाटीवाटीनं भरलेल्या अवस्थेत ही गाडी आम्हाला घावलेली आहे आणि ही गाडी आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेली आहे आणि अॅनिमल क्रुआॅलिटी ॲक्टप्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशन कारवाई करत आहे यापूर्वी पण हीच गाडी दर्शिक वासरांची देशी वासरांची वाहतूक करत असताना घावलेली आहे आणि आज सुद्धा त्यांनी आम्हाला बनावट सांगितलं की आम्ही पाळाईसाठी नेतो आहे मात्र पाळ्यासाठी नेणारी वास्त्र अशा निष्ठुरपणानं क्रूरतेनं नेली जात नाहीत त्यामुळे सहज लक्षात येते की ही वास्त्र कथलीसाठी चाललेली आहेत